चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. विशेषण आपलं बघायचंय नव्या पद्धतीने, सोप्या शब्दात. या ठिकाणी मराठी व्याकरणाचा हा टॉपिक आणि हा महत्वाचा आहे. आज ग्रामसेवकचा पेपर झाला, बऱ्याच जणांच्या कमेंट्स आहेत, मेसेज आहेत. पेपर चांगला गेला, ज्यांनी अभ्यास केला होता, ज्यांनी तांत्रिक व्यवस्थित केलं होतं ना, त्यांचा रिझल्ट येण्याचे चान्सेस जास्त असतात ग्रामसेवकमध्ये. आधी मी तुम्हाला सांगितलं, आताही सांगतोय. Abhyas Katta ॲप्लिकेशन आहे, ग्रामसेवकची बॅच आपण चालवतोय. पुढे भविष्यात ज्यांना तयारी करायची आहे त्यांच्यासाठी निश्चित फायदेशीर राहील ग्रामसेवक भरतीची बॅच. आज आपलं बघायचं विशेषण. यावर यापूर्वी सुद्धा आपण चर्चा केलेली आहे, पण आज जरा आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीने उदाहरणांच्या सहित कशा पद्धतीचे प्रश्न आले आहेत त्याच्या सहित आणि याचे प्रकार जे आहेत त्या प्रकारांवर प्रश्न येतात ते सगळं आपण या ठिकाणी बघणार आहोत. पहिला मुद्दा, विशेषण म्हणजे काय? अर्थ जे नाम असतं ना, नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द म्हणजे विशेषण, हे तुम्हाला माहिती आहे. पण हे आणखी काय काम करतं? पहिला मुद्दा, नामाबद्दल विशेष माहिती तर हे सांगतं. दुसरं काय करतं? नामाची व्याप्ती मर्यादित करतं. बघा, नामाची व्याप्ती मर्यादित करण्याचं काम हे करतंय. कोण? विशेषण. दोन मुद्दे मला वाटतं या ठिकाणी सगळ्यात महत्वाचे, तुम्हाला परीक्षेला जे येतात ना ते व्याख्याची ते तयार होते. म्हणजे तुम्ही म्हटले समजा गोड आंबा, गोड आंबा. आता या ठिकाणी आंबा हे नाम आहे, एकूण आंबे समजा या ठिकाणी 10 किलो आंबे, बरोबर. यातले काही गोड आंबे, काही आंबट आंबे. मी म्हटलो आंबट आंबा. काही हिरवे आंबे, काही पिवळे आंबे आहेत. पहिला मुद्दा हे काय करतायत, नामाबद्दल विशेष माहिती सांगतात. हिरवा, पिवळा, गोड, आंबट. आणि दुसरं, हे नामांची संख्या कमी करताय ना. हिरवे एखादा किलो हिरवे निघतील, एखादा किलो पिवळे निघतील, म्हणजे 5 किलो हिरवे, 5 किलो पिवळे किंवा काही कमी जास्त. व्याप्ती मर्यादित करण्याचं काम कोण करतंय? विशेषण करतंय. ते लक्षात घ्या आधी. मुद्दा तो आहे, पहिला मुद्दा तो असतो. आता या विशेषणामध्ये वेगवेगळे विशेषण असतात, तुम्हाला ते प्रकार जास्त महत्वाचे आहेत. याच्या दोन गोष्टी फार महत्वाच्या ज्याच्यावर प्रश्न येतात. एक म्हणजे विशेषण तर तुम्हाला माहिती आहे, दुसरं जे असतं ना ते असतं विशेष्य. बघा, विशेष्य असतं हे दुसरं.
बघ, म्हणजे मी म्हटलं इथे लोक, खूप लोक असं मी म्हटलं, खूप लोक, हे खूप तर विशेषण आहे, पण ज्या नामाबद्दल आम्ही माहिती सांगतोय का त्या नामाला विशेष्य म्हटलं जातं. म्हणजे थोडक्यात विशेष्य हे एक नाम असतं, हे लक्षात ठेवा. विशेष्य एक नाम असतं. मी म्हटलो मोडकी खुर्ची, खुर्ची हे काय, खुर्ची हे नाम आहे, नाम म्हणजे विशेष्य आहे, त्या विशेषाबद्दल माहिती देत ते विशेषण आहे. म्हणजे विशेषण आणि विशेष्य अशा दोन लहानशा, म्हणजे विशेष्य ही मुख्यत्वे संकल्पना जी आहे ती आपल्याला या ठिकाणी कळाली पाहिजे. याच्यात अनेक गोष्टी, याच्यात अनेक उदाहरणं तुम्हाला देता येतील. आपल्याला फक्त कामाचं बघायचं आहे, यामधला संबंध कसा असतो तो सुद्धा आपल्याला बघता आला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं आपण जाऊया प्रकाराकडे. तीन प्रकार विशेषणाचे पडतात. सगळ्यात महत्त्वाचा प्रकार जो आहे ना तो गुण विशेषण, सगळ्यात महत्त्वाचा. दुसरा प्रकार जो आहे ना तो संख्या विशेषण. बघा विशेषणाचे प्रकार आपण बघतोय, याच्या उपप्रकारावर तुम्हाला थोडंसं कन्फ्युजन केलं जातं. तिसरा जो असतो का तो सर्वनामांपासून बनतो, त्याला आम्ही सार्वनामिक विशेषण म्हणतो. म्हणजे तुम्हाला प्रकार जर विचारले विशेषणाचे किती, तर तीन प्रकार सांगायचे, सरळ सरळ सोपा. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा नाही, ते उपप्रकार. आता गुणविशेषण, आता गुणविशेषणामध्ये गुणच असतील असं नाही आहे, त्यामध्ये दोष सुद्धा असू शकतात. ओके, त्यामध्ये दोष सुद्धा असू शकतात. वा, आज तर लई स्तुती वगैरे करणं चालू झाली. चला, स्तुती कोणाला आवडत नाही, स्तुती केली गेली पाहिजे. तुम्ही भारी आहे, सगळे अभ्यासू मित्र आहे. चला, टेस्ट सोडवतंय कोणी, काही करतंय, PDF तुम्हाला ॲपवर भेटेल. ओके, गुण, संख्या आणि सार्वनामिक. बघा बरं, आता गुणामध्ये गुण दाखवला जातो, काहीतरी विशेष दाखवलं, नावच नामा ते त्याचा प्रकार असतो विशेषण. मग कोणकोणते गुण असू शकतात? समजा मी म्हटलो घोडा, घोड्यासाठी कोणता गुण तुम्ही दाखवणार? चला बरं, तुम्हाला सुचणारे गुण मला सांगा. चला थोडा गृहपाठ आपण घेऊया. समजा मुलगा आहे, मुलगासाठी तुम्हाला कोणतं गुण विशेषण सुचतंय मला सांगा बरं. थोडं आम्हाला आहे ना जरा विचार करायला लागलं, मग आम्हाला कळतं की अरे नाही, याच्यात थोडंसं विचार करावा लागतो बरं. मी समजा म्हटलं बोर, बोरासाठी कोणतं विशेषण आहे तुमच्याकडे? बोरे म्हटलो मी, हा विशेषण सांगा मला. हे गुण विशेषणाचे प्रकार मी बघतोय. बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. मी म्हटलो आवाज, तुम्हाला आठवणारे विशेषण मला सांगा. सोपं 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 आहे, आपण प्रॅक्टिस करून घेतोय, आपला मार्क्स आणायचे. मी म्हटलं केस, केस, तुम्ही म्हणलं हे काय प्रकार आहे? केसाचं सुद्धा विशेषण असतं गं, असतं ना, असतं. मी म्हटलं घर, या एका एका नामासाठी वेगवेगळे विशेषण लागू शकतात, तुम्हाला जी पडतात. आवाज बघा, आवाजासाठी मधुर आवाज असू शकतो, कर्कश आवाज असू शकतो, मंजूळ आवाज असू शकतो, बोरा आंबट असू शकतात, गोड असू शकतात, घोडा चपळ असू शकतो, लाल असू शकतो, काळा असू शकतो. ओके, मुलगा चतुर असू शकतो, वेडा असू शकतो, बुटका असू शकतो, उंच असू शकतो. ओके, गुणाबद्दल मी बोलतोय. घर भव्य असू शकतो, गुण आहे त्याचा तो. केस पांढरे असू शकतात, काळे असू शकतात, गुण आहे त्याचा. अतुलजी गणित बुद्धिमत्तेसाठी स्वतंत्र बॅच आहे. ओके, हो, मुलगा काळा असू शकतो, गोरा असू शकतो, काही फरक नाही पडत त्याच्यात. गुण कसे ते महत्वाचे, गुण विशेषणाचा विषय. आता तुम्ही थोडं पुढे गेले, तुम्ही म्हटले की चला आता आहे ना जरा संख्या विशेषणाचे प्रकार. आता आपण तुम्हालाच विचारतो मी, तुम्ही कोणतं विशेषण द्याल, कुठे येऊ शकतं हे संख्या विशेषण, तेही तुम्हाला सांगतो. यावर जास्त प्रश्न येत नाही, पण तरी आम्हाला माहित असलं पाहिजे ना. संख्या विशेषण समजा मी म्हटलो फळे, फळे म्हटलो मी, या फळेसाठी काय संख्या विशेषण वापरलं तुम्ही? फळे हा शब्द दिला आणि मी म्हटलो तुम्हाला चला संख्या विशेषण वापरा बरं. किती नामाची संख्या दाखवणारं जे आहे ना ते संख्या विशेषण आहे, नावातच आहे. आता आपण तिथे जे घर पाहिलं का, इथे मी म्हटलो घरे, आलं संख्या विशेषण, वापरता आलं पाहिजे. मी म्हटलो या ठिकाणी मुले वापरणार आहे ना, तुम्ही काय म्हणणार इथे 10 मुले, इथे तुम्ही म्हणणार समजा अनेक घरे, बरोबर आहे की नाही, म्हणू शकतात ना. या ठिकाणी तुम्ही म्हणणार समजा चौपट फळे, ते चौपट सुद्धा संख्या आहे. हा, तो संख्यामधला कोणता प्रकार आहे तो एक वेगळा विषय, त्याच्यात मी घुसतो मध्ये, हे जनरल झाले. आता संख्या विशेषणामध्ये जर तुम्हाला प्रकार विचारले संख्या विशेषणाचे, तर त्यातला पहिला प्रकार जो येतो ना तो येतो गणनावाचक. 5 प्रकारचे संख्या विशेषण आहे, ते पाचही आम्हाला तिथे प्रश्न आहे बघा, तुम्हाला प्रश्न इथे या उपप्रकारावर प्रश्न आहे. मी आधी एक वाक्य बोललो की इथे प्रश्न नाहीये, उपप्रकारावर आहे, मुख्यवर नाही. आणि तिथे फसतात मुलं सगळ्यात जास्त, बरोबर. डझन, किती डझन ते तुम्ही त्या फळांच्या बाबतीत म्हणू शकता. पहिलं असतं गणनावाचक. चला गणनावाचकचं तुम्हाला उदाहरण येतं का हो? ज्यांनी अभ्यास केलाय का त्यांनी जरा मला उत्तर देण्याचा प्रयत्न करा. चला बघूया आपण गणनावाचक संख्या विशेषण कोणतं आहे. आता गणनावाचकमध्ये सुद्धा पुन्हा पूर्णांक, अपूर्णांक, साकल्य असे 3 प्रकार आहे बघा बरं. याच्यात एक पूर्णांक असतो, दुसरा अपूर्णांक असतो, तिसरं साकल्य असतं. पूर्णांकवाचक, अपूर्णांकवाचक आणि साकल्यवाचक असे गणनावाचक मध्ये 3 प्रकार असतात. पुन्हा हे भारी आहे. गणना म्हणजे काय? फक्त मोजायचं आहे आम्हाला, गणती करायची आहे, नावातच आहे गणती. आता त्याच्यामध्ये पूर्ण असेल, समजा मी म्हटलो त्याच्याकडे 60 कला आहे, 60 कला पूर्ण पूर्ण आहे ना, इथे अपूर्णता काहीच नाहीये. मी म्हटलो त्याच्याकडे 4 फुलं आहे, 4 फुलं 4 आहे. मी म्हटलो त्याला 3 बायका आहे, अर्धी बायको नाही होऊ शकत, 3 आहे 3च आहे. हे पूर्णांक आहे, गणना आहे. 60, 1, 2, 3. आता अपूर्णांकामध्ये तुम्ही गेले थोडासा घोळ वेगळा होणार आहे अपूर्णांकामध्ये गेले तुम्ही तर. आता तिथे तुम्ही म्हटले की त्याने 0.75 किलो धान्य घेतलं, हे जे पाऊन आहे का, तुम्ही म्हटले त्याने अर्धा किलो बोरं घेतले, अर्धा काय इंटरेस्टिंग आहे. मी अर्धी गोळी खाल्ली, मी पाव हिस्सा काम केलं. बघा पाव, अर्धा, पाऊन, इंटरेस्टिंग आहे हे. चतकोर, गावाकडे चतकोर भाकर म्हणतो आपण, अपूर्णांक आहे, अपूर्णांक आहे. आता आपण म्हणलो समजा 3 पंचांश, एवढं काम झालं किंवा इतकी माणसं होती, 3 पंचांश, इंटरेस्टिंग आहे. हे सगळे अपूर्णांकामध्ये जातात. आता साकल्यमध्ये काय, साकल्यचे ना तुम्हाला ते उदाहरणच लक्षात ठेवायचे. समजा मी म्हटलं पाची पांडव, पाची पांडव, आम्ही साऱ्या बहिणी, मग आम्ही साऱ्या बहिणी ज्या आहे ना, आम्ही तिन्ही बहिणी म्हटलो मी समजा, तिन्ही बहिणी, आम्ही तिन्ही भाऊ, सगळेचे सगळे जेवढे आहेत तेवढे. साती ग्रंथ, साती ग्रंथ, हे जे सर्व एकत्र येतात का त्याला साकल्य म्हणतो आम्ही. हा दोघं जण आहे, मग आम्ही दोघं जण, आम्ही दोघी, आम्ही दोन्ही, आम्ही चारी, असं तुम्ही म्हटले चारी. साकल्यमध्ये काय येते बघा, म्हणजे जेवढं उपलब्ध आहे का त्याच्यापैकी सर्व, म्हणजे साकल्य. लक्षात ठेवण्यासारखे आहे, त्यापैकी सर्वच्या सर्व ते साकल्यमध्ये येतं. आता गणनावाचक हा झाला पहिला प्रकार. दुसरा असतो तो म्हणजे क्रमवाचक. आणि इथे ना फरक लक्षात ठेवणं गरजेचं आहे, फरक लक्षात ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे आपण म्हणतो ना पहिला, दुसरा, तिसरा, तो क्रम आहे. त्याचा दुसरा क्रमांक आला, क्रम आहे ना त्याचा, नावातच इथे क्रमांक आहे बघा, दुसरा क्रमांक आला त्याचा. तो लाईनीमध्ये 50वा मुलगा आहे, 50वा मुलगा, तो 50वा जी ना तो क्रम आहे त्याचा. 12वा, 13वा, 81वा, हे सगळं क्रमवाचकमध्ये जाते. मला वाटतं हे सगळ्यात सोपं आहे याच्यात क्रमवाचकमध्ये. आता तुम्हाला पुढे पुन्हा येतं आवृत्तीवाचक. आवृत्ती म्हणजे काय? एखाद्या गोष्टीची पुनरावृत्ती. बघा बरं, पुन्हा पुन्हा येतं ते. म्हणजे मी म्हटलो की त्याला द्विगुणित आनंद झाला, द्विगुणित आम्ही चौपट काम केलं, चौपट बघा बरं, द्विगुणित चौपट, ते नाही का नऊवारी साडी पाहिजे, ती गाणं नाही का नऊवारी, नऊवार आहे त्याच्यात. इंटरेस्टिंग आहे, इंटरेस्टिंग आहे. ते आत्ताच मी ते माझा कट्टावर इंटरव्ह्यू ऐकला, ते नऊवारी साडी, ते काय गुलाबी साडीवाला तो मला वाटतं अक्षय राठोड काहीतरी त्याचं ABP माझा कट्ट्याने मुलाखत घेतली, ती मी ऐकली आत्ता. ते गाणंही ऐकलं, कारण ती मुलाखत ऐकल्यावर मला ती गाणं ऐकावंच वाटलं, याच्यात ऐकलं नव्हतं मी चांगलं ते. नऊवारी काय आवृत्ती आहे, लक्षात घ्या. पुढे तुमच्या समोर जो येतो ना ते येतं पृथकत्ववाचक. पृथकत्व, पृथकत्ववाचक. पृथकत्व म्हणजे ना वेगळं करणे, वेगवेगळं करणे पृथकत्व म्हणजे तुम्ही म्हटले तीन तीन मुलींचा गट करा, एका एका जणांनी या, एक एक जण या, वेगवेगळं करायचंय, दोघं आहे ना तिघं आहे ना, वेगवेगळे करा. सहा सहाची तुकडी बनवा, सहा सहाची. पृथक्कत करतो आम्ही, पृथकत्व म्हणतो आपण त्याला. वेगवेगळे करायचे, स्वतंत्र करायचे, पृथकत्व. आणि सगळ्यात शेवटचा जो असतो ना तो असतो अनिश्चित. इथे काही निश्चिती नाहीच आहे. अनिश्चित जे आहे ना ज्याच्यात संख्येचा बोधच होत नाही. मी म्हटलो आम्ही ना थोडा अभ्यास केला. अरे थोडा म्हणजे किती? मी थोडा वेळ अभ्यास केला. थोडा म्हणजे किती? 1 तास, अर्धा तास, 5 मिनिटं, 10 मिनिटं. थोडा केला म्हणजे काय? आम्ही म्हटलो अन्य देश सुद्धा सहभागी होतील. आता अन्य देश म्हणजे काय? इतर मुलं येणार आहेत. इतर म्हणजे काय? काही कळतंय का? निश्चित काहीच नाही ना. मी भरपूर पुस्तकं वाचले. अरे भरपूर किती वाचले? मी बरेच झाडं लावले. बरेच म्हणजे किती लावले? इंटरेस्टिंग आहे ना. बाकी माणसं येणार आहेत. बाकी म्हणजे किती? जे निश्चित नाहीये का ते सगळं अनिश्चित मध्ये येतंय. मला वाटतं 1 2 3 4 5, 5च्या बाहेर विषय नाहीये. हे इथलचे म्हणजे संख्यावाचकचे जे प्रकार आहे ना ते नीट लक्षात ठेवा, कारण प्रश्न इथे आहे, उपप्रकारावर प्रश्न आहेत. आता पुढचा जो प्रकार असतो ना सर्वनामाचा, हे विशेषणाचा, तो असतो सार्वनामिक. थोडंसं लक्ष द्या इथे. खरं म्हणजे ते सर्वनाम जे आहे का ते विशेषण म्हणून वापरलेले असतात, म्हणूनच त्याचं नाव आहे सार्वनामिक विशेषण. सर्वनामाचा विशेषण म्हणून वापर केलेला असतो. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे हे. म्हणजे सर्वनाम जर नामाबद्दल माहिती सांगत असेल ना तर त्याला आम्ही सार्वनामिक विशेषण म्हणतो. म्हणजे मी म्हटलो हा मुलगा हुशार आहे. काय? हा मुलगा हुशार आहे. ही आणि हा प्रश्न फसवण्यासाठी विचारला तो हा मुद्दाम. आता इथे मुलाबद्दल माहिती सांगतोय, हा विशेषण झालं या ठिकाणी. पण मी जर म्हटलो की हा हुशार मुलगा आहे तर आता हे मुलाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द आधी आला आहे तो हुशार. या वाक्यामधलं विशेषण हे बरं, इथे हा हे सर्वनाम आहे, पण या वाक्यामध्ये हा मुलगा म्हणजे सर्वनामाच्या नंतर जर नाम आलं ना, बघा म्हणजे इथे कसं असतं, सर्वनाम प्लस जर नाम आलं तर ते सार्वनामिक विशेषण होतं. सर्वनामाच्या पुढे जर विशेषण आलं तर विषय नाहीये, सर्वनाम प्लस विशेषण आलं तर ते सर्वनामचं सर्वनामच असणार. इथे घोळे नामाच्या आधी आलं पाहिजे सर्वनाम. याच्यावर खूप सारे प्रश्न येऊन गेले आहे. मी म्हटलो की तो सुंदर पक्षी आहे, तो सुंदर पक्षी आहे ना, ती इकडे जातो, तो सुंदर पक्षी, पण तो पक्षी सुंदर आहे. मी जेव्हा म्हणणार ना तो पक्षी, पक्षी नाम आहे, पक्षाबद्दल तो हा शब्द वापरला गेला ना तेव्हाही सर्वनाम विशेषण म्हणून काम करते. सर्वनाम वाक्यामध्ये विशेषण म्हणून काम करत असेल ना तर मग काम जमतं. याच्यामध्ये तुम्हाला काय, कोण हे शब्द सुद्धा येतात. त्याने काय पदार्थ आणले, काय पदार्थ, बघा हे काय पदार्थ नामाच्या आधी आलं पाहिजे रे बाबा, बस इथे एवढंच लक्षात ठेवा, नामाच्या आधी आलं तरच ते सार्वनामिक विशेषण, अन्यथा नाही. नामाच्या आधी आलं तरच सार्वनामिक विशेषण. त्याने काय केलंय, आता मी जर म्हटलं त्याने काय केले आणि इथे जर तुम्ही म्हणले त्याने काय, हे काय, हे विशेषण कसं होईल, काही संबंध नाही ना. हा, पण त्याने काय पदार्थ आणले, पदार्थाबद्दल अधिक माहिती सांगते, काय पदार्थ, नामाबद्दल अधिक माहिती सांगणार म्हणून जर आलं तर ते विशेषण कामाचं आहे आमच्या. हे इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. सार्वनामिक विशेषण आपण याला म्हणतोय. कोणत्या सर्वनामापासून कोणते विशेषण म्हणतात असाही प्रश्न एक विचारला जाऊ शकतो, तो सोपा आहे. हा, याच्यात एक साधित विशेषण नावाचा एक प्रकार येतो. सिद्ध आणि साधित तुम्ही शब्द इतर ठिकाणी सुद्धा ऐकत राहणार आहे. ते साधित म्हणजे ना काहीतरी बदल झालेला असतो, साधलेले असतात म्हणून त्यांना आम्ही साधित म्हणतो. पण कशा कशापासून येत म्हणजे कशापासून म्हणतात विशेषण, बघा नामापासून म्हणतात त्यांना आम्ही नामसाधित म्हणतो. नामसाधित या प्रकारावर सुद्धा प्रश्न आहे. हे जे साधितचे उपप्रकार आहे का याच्यावर प्रश्न आहे. काही धातूपासून म्हणतात ना त्यांना आम्ही धातू साधित म्हणतो. धातूपासून म्हणतात ना त्यांना आम्ही धातू साधित म्हणतो. इंटरेस्टिंग आहे. काही अव्ययापासून म्हणतात विशेषण, त्यांना आम्ही अव्यय साधित म्हणतो. हे इंटरेस्टिंग आहे आणि याच्यावर प्रश्न आलेले आहे. तुम्हाला भविष्यात सुद्धा याच्यावर प्रश्न येणार आहे. नाम साधित, धातू साधित, अव्यय साधित. काय नाम साधित कशाला म्हणणार आम्ही? तुम्ही म्हणले माझ्या मामाचं कापड दुकान आहे, त्यांची कापड दुकान आहे ना, हे दुकान कशाचं आहे? कापडाचं आहे. कापड हे नाम आहे, पण ते दुकानाबद्दल अधिक माहिती सांग. कशाचं दुकान आहे? कापड दुकान आहे. कापड हे या ठिकाणी विशेषण म्हणून वापरलं गेलं आहे. नामाचा वापर विशेषणासारखा झालाय. वर पिता अभिमानाने वावरत होता. आता इथे वर पिता जेव्हा म्हणतात तुम्ही, वर, वर हे नाम आहे, पण ते या ठिकाणी आलंय विशेषण म्हणून. वर पिता आम्ही जेव्हा म्हणतो, मी म्हटलो औषध विक्रेता, औषध हे नाम आहे, पण या ठिकाणी ते विक्रेताबद्दल वापरलेलं आहे. कोणता विक्रेता? औषध विक्रेता, भाजी विक्रेता, फळ विक्रेता. ते आधी आले ना, ते नाम साधित आहे. नीट लक्ष द्या, लिहून घ्या, शॉर्टमध्ये नोट्स काढा, फायदा होईल. आता तुम्ही म्हणाल चला हे झालं, याच्यात अनेक गोष्टी आहे. म्हणजे काही वेळा नामांना प्रत्यय लागून सुद्धा विशेषण तयार होतात. म्हणजे तुम्ही ते बनारसी पान बनारसवाले, बनारसी साडी असं जेव्हा तुम्ही म्हणतात का, ते बनारस या नामाचं. आता तुम्ही नागपुरी संत्री म्हटले ना, ते नागपुरी जे आहे का ते सुद्धा या ठिकाणी काय झालं, विशेषण म्हणलं. नामाचा वापर विशेषण म्हणून झालंय. मालवणी बोरे, काटेरी मुकुट विशेषण म्हणून काम होतंय. गुजराती ढोकळा, नाम विशेषण म्हणून वापरले जात आहेत. लक्षात ठेवावं लागेल तुम्हाला. इंटरेस्टिंग आहे, याच्यात खूप सारे प्रकार आहेत, खूप सारे प्रकार आहेत, अनेक प्रकारचे विशेषण तयार होत आहेत. आता धातूपासून कसे विशेषण तयार होतात? धातूपासून. आता मी म्हटलो गाणे हा धातू आहे, आणि मग गाणेपासून गाणारा पक्षी असं जेव्हा तुम्ही बनवतायत ना, गाणारा पक्षी, गाणारा हे धातू साधित विशेषण आहे. मी म्हटलो विसराळू, विसर हा धातू आहे, याच्यापासून मी विसराळू माणूस असं बनवलं, धातूपासून बनतोय. आता लाज हा धातू आहे, याच्यापासून मी म्हटलो लाजाळू मुलगी, धातूपासून विशेषण म्हणलंय. तर अनेक आहे याच्यामध्ये, अनेक तुम्हाला हे उडणारा पोपट म्हणूया आपण, किंवा हसरी मुलगी म्हणूया, वाहती नदी म्हणूया, हे धातू आहे ना. वाह, हस, वाढ, वाढलेले झाड, वाढ, धातू साधित. आता तुम्हाला अव्यय साधित मध्ये काय येतं? समजा मध्ये अव्यय आहे ना, मग मी म्हटलं समजा मधली खोली. आता वर हे अव्यय आहे ना, वरचा मजला, बरोबर आहे ना, इंटरेस्टिंग आहे ना. अलीकडे पलीकडे म्हणतो आम्ही, आम्ही म्हटलो अलीकडची जागा, हे जे अव्यय आहे त्याचा वापर विशेषण म्हणून जर झाला तर त्यांना आम्ही अव्यय साधित विशेषण म्हणतो. बरोबर आहे. कोल्हापुरी चप्पल, श्रद्धाताई बरोबर सांगतायत. पुढची गल्ली, मागची बोळ, तिथल्या गोष्टी, कालचा वाढदिवस, अव्यय, अव्ययाचे चार प्रकार आहे, त्याचा कशाचा वापर जर विशेषण म्हणून झाला तर मग इथे आमचं काम होतंय. आता विशेषणामध्ये आणखी एक प्रकार पडतो, तो असतो एक अधिविशेषण, त्याला आम्ही पूर्वविशेषण असंही म्हणतो बघा. आणि दुसरं जे असतं का ते असतं विधी विशेषण, त्याला आम्ही उत्तर विशेषण असंही म्हणतो. आधी पूर्व विशेषण आणि दुसरं जे आहे विधी उत्तर विशेषण. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. आधी म्हणजे जे आधी वापरलं गेलंय. समजा मी म्हटलो हसऱ्या माणसाने त्याची स्तुती केली, हसऱ्या माणसाने, आधी विशेषण झालंय, हसऱ्या माणसाने म्हटलो मी. इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे, हसऱ्या माणसाने म्हटलो मी, म्हणून ते आधी विशेषण झालं. पण मी म्हटलो मुलगा हुशार आहे, मुलगा हुशार आहे, इथे जे हुशार आहे का ते नामानंतर आलंय, नामाच्या ह्या नाम आहे माणूस, इकडे मुलगा हे नाम आहे, नामाच्या आधी येतं आधी विशेषण, नामाच्या नंतर येतं विधी विशेषण. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. मी म्हटलो शिक्षक प्रेमळ आहेत, नामाच्या नंतर आलं विधी विशेषण, ओके. पण मी जर म्हटलो की हा गोड आंबा आहे, गोड आंबा आहे, मग इथे जे आहे आंब्याच्या आधी आलंय म्हणून याला आधी विशेषण, आधी आलं आधी, नंतर आलं त्याला विधी विशेषण. अलंकारावर आपण परशुजी आपण अलंकारावर खूप सारे लेक्चर घेतलेले आहे, 3-4 लेक्चर ऑलरेडी झालेले आहे, तुम्ही Abhyas Katta ॲपवर जाऊन ती बघू शकतात. ओके, निश्चितपणे बघू शकतात. आता विशेषणाचे लिंग, वचन, विभक्तीप्रमाणे बदल होतात, ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे. कारण विशेषण हा विकारी शब्द आहे. उद्या जर तुम्हाला परीक्षेला प्रश्न आला की विशेषणामध्ये लिंग, वचन, विभक्तीनुसार बदल होतात का, तर होतात. समजा मी म्हटलो मुलगा, आता याचा जर लिंगानुसार बदल बघितला तर तुम्ही म्हटले समजा तो चांगला मुलगा आहे. आता जर मुलाचं मुलगा मुलगी केलं, ती चांगली मुलगी आहे, ते चांगले मुलगे आहेत, चांगला, चांगली, चांगले, बदलतंय ना, बदलतंय, लिंगानुसार बदल होतोय, वचनानुसार सुद्धा बदल होतो आणि याच्यानुसार सुद्धा बदल होतो, विभक्तीनुसार सुद्धा याच्यात बदल होतो, लक्षात ठेवा. आता विशेषणाचे वेगवेगळे उपयोग सुद्धा असतात, या उपयोगांवर प्रश्न विचारणं जरा वाढलेले आहे सध्या. आणि तेच ना मग ते साधित म्हणजे ते उपयोगाचे, उपयोगामध्ये ते साधित म्हणजे साधित मध्ये जे म्हणतो ना आम्ही, आता विशेषणाचा विशेषणासारखा उपयोग हे इंटरेस्टिंग आहे. म्हणजे मी म्हटलो श्रीमंत माणसांना गर्व असतो, असं हे वाक्य गाजलेलं आहे, हा म्हणजे आलेलं सुद्धा. आता या ठिकाणी जर आम्ही म्हटलो श्रीमंतांना गर्व असतो, या ठिकाणी श्रीमंत माणसांना श्रीमंत हे विशेषण आहे बघा बरं का, याचा वापर विशेषणाचा विशेषणासारखा वापर झालाय, पण इथे जर तुम्ही श्रीमंतांना करून टाकलं त्याचं नाम होऊन जातं. विशेषणाचा नामासारखा वापर होतो, विशेषणाचा नामासारखा वापर. मी म्हटलं दुष्ट माणसांना दया येत नाही आणि पुढे म्हटलं मग दुष्टांना दया येत नाही. ते दुष्ट माणसांना जेव्हा म्हणेल का तेव्हा ते विशेषण आहे आणि दुष्टांना जेव्हा म्हणेल का तेव्हा ते नाम आहे. तुम्हाला लक्षात ठेवायचं, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. वा अजयजी चांगली माहिती देत आहेत की विधी विशेषण हे विधानपूरक म्हणून काम करतं. राजूरकरजी कंबाईनची ॲड कधी येईल मला माहीत नाही, मी शिकवण्याचं काम करतो, जे माहीत नाही त्यावर मी जास्त बोलत नाही. ओके, त्यावर मी जास्त बोलत नाही. त्याच्यानंतर एक वेगळा प्रकार याच्यामध्ये आहे, तो म्हणजे तारतम्य सूचक. किती जणांना माहिती बरं आहे का पहिल्यांदाच ऐकतायत? तारतम्य सूचक विशेषण काय आहे फक्त तेवढं सांगतो मी, काही पुस्तकांमध्ये उल्लेख आहे म्हणून मुद्दाम सांगतोय मी. म्हणजे जिथे तुलना केली जाते का, ते इंग्लिशमध्ये नसतं का आपलं कम्पॅरेटिव्ह डिग्री वगैरे असतो ना प्रकार, ते तुलना म्हणजे राम श्याम होऊन हुशार आहे ते जे आहे ना, ते तशा प्रकारचे वाक्य तारतम्य सूचकमध्ये येतं. याच्यावर प्रश्न आलेला नाहीये, त्यामुळे याच्यात आपण जास्त डोकं घालणार नाही. पण तुलना जिथे असेल त्याला तारतम्य सूचक विशेषण म्हणतात, एवढं लक्षात ठेवा. विशेषणाचं मला वाटतं एवढं लेक्चर तुम्ही बघितलं ना, तुमचं बेसिक सगळं आपण केलं. आता याच्यावरची उदाहरणं आपण जास्तीत जास्त घेणार आहोत. तुम्हाला टेस्ट पेपर आपण दिलेले आहेत, देतो आहे. अभ्यास का टॅब आहे, ग्रामसेवक भरती, तलाठी भरती, पोलीस भरती, कृषी सेवक, आरोग्य भरती, सुपर बॅच, माहिती मनपा, सगळं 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 तुम्हाला भेटणार आहे अभ्यास कट्टा ॲप्लिकेशनवर. डाउनलोड करा. सकाळी आपण पुन्हा भेटूया, सकाळी म्हणजे 7:30 वाजता. Okay, thank you.